नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज 4 मार्च आहे. आज आपल्याकडे बघा समाज कल्याण भरती या ठिकाणी पेपर झाला होता. तर या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. महाराष्ट्राची बघा लोकसंख्या सन 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी किती कोटी होती? बघा महाराष्ट्राची लोकसंख्या सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या खालीलपैकी किती कोटी होती? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा महाराष्ट्राची लोकसंख्या बघा सन 2011च्या या ठिकाणी जनगणनेनुसार 11 कोटी होती. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा पहा. कृष्णा नदीच्या या ठिकाणी आपल्याला उपनद्या ओळखायच्या. बघा कृष्णा नदीच्या उपनद्या खालीलपैकी कोणत्या उपनद्या आहेत? बघा या ठिकाणी 4 नद्या होत्या. या ठिकाणी आपल्याला कृष्णा नदीच्या उपनद्या ओळखायच्या होत्या. बघा वरीलपैकी सर्व बघा या ठिकाणी कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. घटप्रभा असेल, मलप्रभा असेल, भीमा असेल. बघा या ठिकाणी या सर्व नद्या या ठिकाणी भीमा नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा. वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी 3 राहील उलटी. वमन या शब्दाचा या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा. बलूत बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बलूत बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा दया पवार यांनी पहा बलूत या नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. ऑप्शन क्रमांक बघा 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, GDPच्या बघा तुलनेमध्ये बघा शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश खालीलपैकी कोणता? GDPच्या तुलनेमध्ये बघा शिक्षणावर सर्वाधिक बघा खर्च करणारा देश खालीलपैकी कोणता देश आहे? बघा या ठिकाणी पर्याय पहा, अमेरिका देश, स्वीडन देश, जपान आणि श्रीलंका. या ठिकाणी बघा 4 पर्याय होते. GDPच्या बघा तुलनेमध्ये शिक्षणावर सर्वाधिक बघा खर्च करणारा देश म्हणजेच स्वीडन देश. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा. डॉपलर वेदर रडार बघा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बसवले गेले? बघा डॉपलर वेदर रडार बघा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बसवले गेलेले आहे?
बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील बघा कर्नाटक या राज्यामध्ये बघा डॉपलर वेदर रडार या ठिकाणी बसवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 7 बघा, संयुक्त राष्ट्र महासभेने खालीलपैकी कोणतं वर्ष आहे सहकार वर्ष म्हणून घोषित केलं? बघा संयुक्त राष्ट्र महासभेने खालीलपैकी कोणते वर्ष बघा सहकार वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा 2025 बघा हे वर्ष बघा संयुक्त राष्ट्र संघाने बघा सहकार वर्ष या ठिकाणी म्हणून घोषित या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी आपल्याकडे बघा एक अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं PDF आहे. बघा यामधले बघा बरेचसे प्रश्न बघा या ठिकाणी परीक्षेला पडत आहेत, कारण यामध्ये बघा आपण या ठिकाणी अतिसंभाव्य या ठिकाणी प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला बघा PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे समाज कल्याण अतिसंभाव्य बघा 8000 प्रश्नाचं PDF पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 8वा बघा, रेगूर मृदा महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये आढळणारी मृदा आहे? बघा रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये बघा आढळणारी मृदा आहे? बघा या ठिकाणी पर्याय पहा. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपले एक उत्तर होतं बघा रेगूर मृदा बघा प्रामुख्याने दख्खनचा पठारी प्रदेश या भागामध्ये बघा प्रामुख्याने रेगूर मृदा ही प्रामुख्याने आढळते. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, कोकणच्या दक्षिण सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा कोकणच्या बघा दक्षिण सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी पर्याय पहा, नर्मदा असेल, कृष्णा, तेरेखोल आणि गोदावरी. बघा कोकणच्या दक्षिण सीमेवरून वाहणारी नदी म्हणजे तेरेखोल नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 तेरेखोल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 पहा, मीनाक्षी मंदिर बघा हे भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मीनाक्षी मंदिर बघा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं मंदिर आहे? बघा मीनाक्षी मंदिर बघा हे तामिळनाडू या राज्यामधलं या ठिकाणी मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, बघा या ठिकाणी बघा मराठी व्याकरणचा बघा या ठिकाणी प्रश्न आहे. मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी या प्रकारचं या ठिकाणी वाक्य होतं. हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य? बघा मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी अशा प्रकारचं वाक्य होतं. हे बघा या वाक्याचा प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा होता. बघा आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, संकेतार्थी यापैकी नाही. बघा मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी बघा हे वाक्य, त्या ठिकाणी विद्यार्थी वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागझिरा बघा हे अभयारण्य महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे? नागझिरा हे अभयारण्य.
बघा नागझिरा बघा हे अभयारण्य बघा गोंदिया या जिल्ह्यामधले या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिजन सेवक संघ यांची बघा हरिजन सेवक संघ बघा खालीलपैकी कोणी सुरू केला? बघा हरिजन सेवक संघ बघा खालीलपैकी कोणी सुरू केलेला या ठिकाणी हा संघ आहे. बघा हरिजन सेवक संघ बघा महात्मा गांधी यांनी बघा सुरू केलेला तो संघ आहे. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 पहा, इंदू प्रकाश बघा या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? इंदू प्रकाश बघा या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी 4 राहील, विष्णुशास्त्री पंडित हे इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे या ठिकाणी संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नॉटिकल बघा मैल हे बघा खालीलपैकी कोणतं अंतर मोजण्याचं एक नॉटिकल मैल बघा हे खालीलपैकी कोणतं अंतर मोजण्यासाठी वापरतात? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता, नॉटिकल मैल बघा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं अंतर मोजण्यासाठी वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, समुद्रामध्ये बघा अंतर मोजणे बघा नॉटिकल मैल या ठिकाणी प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सत्ता असलेला सर्वात सुरुवातीचा राजवंश खालीलपैकी कोणता? बघा महाराष्ट्रामध्ये बघा सत्ता असलेला बघा सर्वात सुरुवातीचा राजवंश खालीलपैकी कोणता आहे? बघा महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात बघा सुरुवातीला असलेला राजवंश या ठिकाणी विचारलेला आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 सातवाहन राजवंश, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उरण बघा हा नैसर्गिक वायू आणि बघा नैसर्गिक वायू आधारित औष्णिक वीज केंद्र आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा उरण बघा हा नैसर्गिक वायू आधारित औष्णिक वीज केंद्र आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा उरण जे की बघा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा या ठिकाणी इंग्लिशचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा, सिनॉनिमस ऑफ the word बघा या ठिकाणी समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला विचारला होता. बघा या ठिकाणी शब्द बघा अट्रॅक्टिव्ह बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला समानार्थी शब्द या ठिकाणी विचारला होता. बघा स्ट्रॉंग, ॲपिलिंग, एक्सलंट आणि टीडी. बघा अट्रॅक्टिव्ह बघा या शब्दाचा समानार्थी शब्द बघा ॲपिलिंग, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी बघा आपले योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन्स बघा या ठिकाणी आपल्या ठिकाणी प्रश्न विचारला होता. बघा one who thinks welfare of woman बघा या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न होता. One who thinks welfare of woman याचं योग्य उत्तर खालीलपैकी कोणतं राहील? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 फेमिनिस्ट बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी आपले प्रश्न संपले आहेत. बघा हे सर्व प्रश्न बघा आपल्याकडे बघा विद्यार्थ्यांनी पाठवले होते आणि तेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो पहा, ज्यांची कोणाची बघा समाज कल्याण भरती बघा पेपर बाकी असेल, बघा आपल्याकडे या ठिकाणी अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं एक अतिसंभाव्य PDF आहे. बघा त्यामधले बरेचसे प्रश्न परीक्षेला ठिकाणी पडत आहेत. बघा ज्यांना कोणाला आपला अतिसंभाव्य PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच हे सर्व PDF पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.